वटवृक्ष. सावली तुझी रे आधारवड तू माझा, सावली तुझी रे आधारवड तू माझा, खोलवर रुजलेली मुळे तुझी, मातीशी नातं जोडणारा सोबती तू माझा. खोलवर रुजलेली मुळे तुझी, मातीशी नातं जोडणारा सोबती तू माझा. उन्हाळ्याच्या तापापासून छत होऊन थंडावा देतोस, उन्हाळ्याच्या तापापासून छत होऊन थंडावा देतोस. निसर्गातील अनेक जीवांना अंगाखांद्यावर खेळवतोस, निसर्गातील अनेक जीवांना अंगाखांद्यावर खेळवतोस. तुझी पानं, खोड, साल आणि मुळं सारं सारं औषधी आहे. तुझी पानं, खोड, साल आणि मुळं सारं सारं औषधी आहे. वायुशुद्धीचं कार्य करणारा तू, वायुशुद्धीचं कार्य करणारा तू, रक्षक पर्यावरणाचा आहे, रक्षक पर्यावरणाचा आहे. पारंब्या तुझ्या झोका उंच उंच नेतात, पारंब्या तुझ्या झोका उंच उंच नेतात. सुखी जीवनाची ओवी माहेरी पोचवतात, सुखी जीवनाची ओवी माहेरी पोचवतात. नात्यांमधला सुंदर गोफ वटवृक्षासवे विणूया, नात्यांमधला सुंदर गोफ वटवृक्षासवे विणूया. समृद्ध सहजीवनाचे गीत, समृद्ध सहजीवनाचे गीत आनंदाने गाऊया, आनंदाने गाऊया. वटवृक्ष खरा आधारवड, वटवृक्ष खरा आधारवड.